Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
बापूसाहेब देशमुख विविध कार्यकारी सहकारी संस्थेची 77वी वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवार दिनांक 17/9/2025 रोजी दुपारी 2.30 वा बापूसाहेब देशमुख विविध कार्यकारी सह सोसायटी मर्यादित राशीन या सहकार भवनात संपन्न झाला. याप्रसंगी वैभव काळे, दादासाहेब कानगुडे, मधुकर दंडे पाटील, गौतम कानगुडे व इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात अध्यक्ष विक्रम भैया देशमुख यांनी सोसायटीच्या सभासदांना 10% लाभांश देण्याची घोषणा केली. यावेळी प्रमुख उपस्थिती विक्रम देशमुख, दादासाहेब कानगुडे, बापूराव जगताप, वैभव काळे, अंकुश काळे, विशाल राऊत, संग्राम कानगुडे, सचिन जाधव, सुनील तोरकड, संजय काळे, विश्वास मोढले, नाना सपाटे, सुहास काळे, तुकाराम सागडे, सचिव अतुल कानगुडे इत्यादी बहुसंख्येने सभासद उपस्थित होते.
टांग्याला घोड्यापुढं ती घासाची पेटी बांधलेली असते आणि ती टांगा पुढे जातो आणि ते घोड्यावर टाकलं खायला मग ती पुढे पुढे चाललंय, ती पुढे पुढे चाललंय. 29-30 सालापर्यंत तुमचं कर्जाचं व्याज किती होईल? ती 1 रुपयाची आशा करायला गेलो आणि त्यावेळेस जर त्या नियमात नाही बसलं दादा, मग इकडे व्याज किती दुप्पट तिप्पट होईल का नाही? संस्था सोडणार, नवजोत करावं लागणार का नाही? मग त्यावेळेस शासन काय नियम लागते, उद्या उद्या 1.5 लाखापर्यंत बसवायची असं ठरवलं त्यांनी, लाखापर्यंतच बसवायचे ठरवलं. उद्या नियम करणारी ती माणसं मुंबईत बसते. पण आपण काही फोर्स करून कोणाला भरा जवळच्या माणसाला समजा गाडी माझा भरा त्यांनी भरलं, उद्या किती शासन आहे? तो काय म्हणणार, बाहेर तुम्ही भरले म्हणून भरले, मग माझं 2 लाख माफ झाले असते. अशी बी पंचायत आहे आता. दोन्ही करून.
माझं एवढंच म्हणणं आहे, आपली संस्था जर व्यवस्थित ठेवायची असेल आपल्याला सर्वांनी रेग्युलर आणि ही सरकार आता काय तुमच्याकडून मतं 2029 पर्यंत मागायची नाही, त्याच्यामुळे आता काय लगेच कर्जमाफी होईल अशी शक्यता नाही. कर्जमाफी झाली तर 2029ला विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीत. आज 25 चालू, 4 वर्षात आपलं कर्ज कुठं जाईल? आपण आज 25चं जे कर्ज आहे ते आजचं थकीत आहे, म्हणजे ती कर्ज मागचं आहे 2 वर्षापूर्वीचं, तर आता दिलं जाईल. 30 सालापर्यंत कुठं जाईल कर्ज, त्याचं व्याज कुठं जाईल ते कर्ज? या गोष्टीचा सर्वांनी सारासार विचार करावा. पुढं मी अध्यक्ष राहीन नाही राहीन, आमच्यातूनच कुणीतरी परत होईल, संधी मिळेल दुसऱ्याला, पण आपली संस्था ही चांगली राहिली पाहिजे, दरवर्षी आपल्याला लाभांश मिळाला पाहिजे. ही सगळा दृष्टिकोन समोर ठेवून काय आणि अडचण असली तरी मला फोन करा. पुढच्या वर्षीचा 31 मार्चला आपला वसूल हा चांगला झाला पाहिजे, 30 झाला पाहिजे. तर आपण पुढच्या वर्षी 15 अकोला 15% नाही म्हणजे 20% आपण ER म्हणून परवानगी काढून विशेष बाब म्हणून वाटतो. 20-20 हजाराच्या शेअरला 4-4 हजार रुपये वाटतो. 20% 4,000 रुपये मिळते. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि आपल्या सर्वांची उपस्थितीबद्दल आभार मानतो. आणि सर्वांनी अल्पोपहार घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी संचालक मंडळाच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.